नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from simple cooking. आज आपण बघणार आहोत पोह्याचे कटलेट. साधा नाश्त्याचा प्रकार आहे आणि सकाळी उठून लोकांना काय द्यायचं असा प्रश्न येतो. घरामध्ये वस्तू असतात त्यातनंच आपण हे बनवलेलं आहे. तर चला मग स्वयंपाकघरात आपण सामान बघू. पोहा कटलेट करण्यासाठी मी हे सामान आधीच काढून घेतलेलं आहे, हे मी तुम्हाला दाखवते. हे उकडलेला बटाटा आहे, हा बारीक चिरलेला कांदा आहे, हे कॉर्नफ्लोअर आहे, ही कोथिंबीर, ही हिरवी मिरची, रेड चिली फ्लेक्स, मीठ, हिंग आणि हळद. आता आपण त्याच्यामध्ये हे थोडेसे फ्रोझन मटर आहेत, हे मी टाकणार आहे. आणि हे पोहे मी अर्धा तास आधी चांगले पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हा पहिले तर आपण त्याचं बॅटर तयार करून घेऊया पोहा कटलेटचं. तर त्यासाठी मी इथे ही एक बोल घेतलेला आहे आणि काय केलं आहे, या कपानी मी फक्त 3 कप पोहे भिजवलेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला लागणार आहे ब्रेडचे क्रम्स. तर 3 ब्रेडचे स्लाईस मी मिक्सरवर दळून घेतलेले आहेत. तर चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता एवढे तर लागणार नाही आहेत म्हणून मी हे साधारणपणे एवढे पोहे घेतलेले आहेत. हे पोहे घेतले आणि आता आपण याच्यामध्ये पोह्यांमध्ये हा थोडासा उकडलेला बटाटा आपण बाइंडिंगसाठी टाकणार आहोत. हा बटाटा टाकला मी. आता यामध्ये हा थोडासा बारीक चिरलेला कांदा, कटलेटला थोडी छान चव यावी म्हणून हा कांदा, याच्यामध्ये हे थोडेसे मटरचे दाणे, हे थोडे चिली फ्लेक्स कारण मुलं पण खातील म्हणून, आणि या थोड्याशा हिरव्या मिरच्या अगदी 2-3, म्हणजे असं तिखट नाही करायचं आहे पण चव आली पाहिजे. त्याच्यामध्येच मी हे थोडीशी कोथिंबीर टाकते आहे. आणि आता आपला महत्त्वाचा इन्ग्रेडियंट राहिला आहे ते म्हणजे मीठ. हे मीठ कटलेटच्या हिशोबाने मी मीठ टाकलं याच्यामध्ये. आणि आता आपण थोडी हळद यात टाकूया आणि थोडासा हिंग. आपलं कटलेटचं बॅटर हे तयार झालं. जास्त काही याच्यामध्ये टाकायचं नाही आहे आपल्याला, कारण घरामध्ये जे अवेलेबल आहे त्याच्यात आपण करणार आहोत. आता हे चांगलं मळून घेते व्यवस्थित आणि जर इतकं करूनही याचं बाइंडिंग जर होत नसेल तर मग आपण याच्यामध्ये थोडंसं कॉर्नचं फ्लोअर वगैरे टाकू शकतो किंवा ब्रेडचा चुरा, पण असं होत नाही. पोह्याचे कटलेट थोडंसं बाइंडिंगसाठी मी याच्यात बटाटा टाकलेलाच आहे. आणि असं काही जरुरी नाही कटलेट अगदी आकारातच केले पाहिजे, थोडे गोल किंवा थोडे असे सिलेंड्रिकल शेप, त्यातही ते कटलेट चांगले लागतात. तर आता हे मी चांगलं मळून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे तुमच्यासमोर मळते, मळलं पीठ की तुम्हाला मी दाखवते. आपलं हे पीठ चांगलं मळून तयार झालं आहे. आता आधी आपण काय करू, याचे की नाही थोडेसे कटलेट असे तयार करून घेऊ. कटलेट तयार करताना मी साधारणपणे असे चपटेच करणार आहे, बस असेच कटलेट मी करून घेणार आहे. आणि हे आता साधारणपणे 4 ते 5 कटलेट याचे होतील. जास्त करायचे नाही आहेत आपल्याला, मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं. आता पावसाळ्यात असं थोडंसं खावंसं वाटतं, पण मग मैदा बिदापेक्षा हे केव्हाही चांगलं. तसं मैदा याच्यात आलेलाच आहे, आपण ते हे केलं होतं ब्रेडचा चुरा, पण तो विशेष याला लागणार नाही. याच्यामध्ये आपण बटाटा आणि पोहेच घातलेले आहेत. तर आता हे मी असे या आकाराचे कटलेट्स करून घेतलेत. खायला छान लागतात, तात्पुरतं कुरकुरीत बरं असतं, अगदी म्हणजे चहाबरोबर किंवा संध्याकाळचा नाश्ता कोणी येणार असेल तर मग त्याच्यासाठी हे चांगले लागतात. मग हे कटलेट असे आता करून घेते. चांगले वळल्या जातात बस. आणि घट्ट आपल्याला हे थोडे असे घट्ट झाले पाहिजे, हा महत्त्वाचा भाग आहे, म्हणजे ते फुटत नाहीत. आणि कडकडीत तेलामध्ये आपल्याला टाकायचे असतात, हे काही असे खूप थंड तेलात वगैरे समोसा कचोरीसारखे काही तळायचे नसतात, त्यामुळे हे झाले. हा एक छोटा कटलेट तयार झाला. हे माझे कटलेट तयार झाले आहेत बनवून. आता मी काय केलं आहे, हे कॉर्नफ्लोअर आहे ते मी इतकं घट्ट भिजवलं आहे, खूप पातळ भिजवायचं नाही, ते अगदी आपल्याला आपण सारखे करत नाही आहोत त्यामुळे, आणि सगळेजण एकाच वेळेस टेबलवर येतात असंही पण काही नाही. त्यामुळे मी आता हे लावून देते आहे. आणि आता हे जे आहे ब्रेडचा चुरा, हा याच्यामध्ये आपल्याला ते कटलेट घोळवून घ्यायचे. आपण आधी सगळं तयार करून ठेवायचं. आता हे मी यात घोळवून घेतलं, याच्यामध्ये हे कटलेट परत घेतलं असं घोळवून.
जर तुम्हाला वाटलं की डबल कोटिंग करायचं आहे तर तुम्ही ते करू शकता. मला काही आवश्यकता वाटत नाही आहे डबल कोटिंगची, मी फक्त हे असं करून घेतलं आहे बस. हे छोटं कटलेट आहे, हे आपण याच्यामध्ये बुडवलं आहे चांगलं, याला चांगलंच कोटिंग झालेलं आहे याचं. आणि हे असं बस. तेल मी तापायला ठेवलेलं आहे. हे फक्त करून घ्यायचं, थोडेसे ते मग जरा चांगले होतात, चांगले बाइंडिंग राहतं, ते फुटत नाही याच्यामध्ये. पण पोह्याचा चुरा बरेचदा तेलाला खराब करतो, त्यामुळे मी तेल थोडंसं घेतलं आहे. अजून थोडासा हा ब्रेडचा चुरा लागेल, हा थोडा घेते. सगळीकडून व्यवस्थित कोट करून घ्यायचं, चांगले लागतात, वाईट काय लागणार आहे त्याच्यामध्ये, घातलंच काय आहे आपण. सगळे आवडीचेच पदार्थ आहे, बटाटा, पोहा, मटर, तिखट, मीठ. दिसायला चांगले दिसतात, खावे बस. नाश्त्यासाठी हा पदार्थ खरोखरच अप्रतिम आहे. घरातल्या वस्तूत होतो. बटाटेसुद्धा आपल्याला स्वयंपाक करता करता सकाळीच उकडायला लावून देता येतात, म्हणजे मग किंवा मग सकाळी चहाच्या वेळेस बटाटे उकडायला लावून दिले तरी पण आपलं काम होतं. तर आता हे माझं तयार झालं आहे. आता आपण तेल तापू देऊया आणि तेलामध्ये आपण हा जो छोटा कटलेटचा पीस आहे हा आपण टाकू. हा छान असा म्हणजे हे झालेला आहे, याच्यावरती पोह्याचं कोटिंग चांगलं बसलेलं आहे. आता तेल जरा कडकडीत तापू द्यायचं आहे आपल्याला, त्याच्याशिवाय आपल्याला यात काहीच टाकायचं नाही आहे. आता हे मी कढईकडे नेते.
यामध्ये आता आपण कटलेट सोडून पाहूया. पहिलं हे छोटं कटलेट मी यात टाकते. तेल आपल्याला कडकडीतच गरम ठेवायचं आहे, कारण बटाटा उकडलेला आहे आणि पोहे भिजलेले, या दोन्ही गोष्टी आपण कच्च्या खाऊ शकतो. कांदा आपण कच्चा खाऊ शकतो, मटर आपण कच्चे खाऊ शकतो. त्यामुळे याच्यामध्ये फक्त आपण थोडंसं बघायचं. आपलं कोटिंग व्यवस्थित झाल्यामुळे खूप असा पोह्याचा चुरा काही त्यात सुटलेला नाही आहे. तर बघा आता तुम्ही, हे छान झाले आहेत कटलेट. याला लालसर आपण तळून घेऊया. थोडंसं हे लाल होऊन देत आणि मग आता मी याच्यामध्ये दुसरं पण कटलेट सोडते. टाकल्यानंतर याला बिलकुल हलवायचं नाही लागलीच, थोडंसं असं तेल वरून टाकायचं, म्हणजे वरचं पण त्याचं जे लेअर आहे ते छान होईल. आता हा आपला कटलेट अगदी मस्त सोनेरी रंगावर पहिला कटलेट झालेला आहे. आता याला होऊन देत. हा मी पलटवला आहे आणि हा बघू आपला कसा झाला आहे. कटलेट तळायला थोडा वेळ लागतो आहे, पोहे आहेत, एकदम काही हे लाल होऊन येणार नाही. बेसन किंवा रव्यासारखं असं पटकन लाल, रवा पण नाही लवकर, रवा पण वेळ घेतो. त्यामुळे हे पांढरे कटलेट एकदम पांढरे पांढरेच दिसतील. तर आणि आपलं तेल व्यवस्थित आता बघूया हे थोडेसे आपण गोल्डन कलरवरच हे कटलेट काढणार आहोत. कटलेटबरोबर मी तवशा काकडीमध्ये जी हिरव्या मिरचीच्या चटणीचं मी केली होती तीच चटणी मी ठेवणार आहे. त्या चटणीचे सगळे इन्ग्रेडियंट्स मी तवसा काकडीच्या ह्याच्यात दिलेले आहेत. हे आपले कटलेट चांगले झालेले आहेत. आता हा पहिला कटलेट मी काढून घेते. हा पण अगदी व्यवस्थित झाला आहे आणि छान झाले आहेत, क्रिस्पी म्हणजे असं. पण थंड झाल्यानंतर ते परत काही खूप शेवटपर्यंत क्रिस्पी राहायचे नाहीत, हे गरम गरमच खायचं असतं. बस, आता हे काढून घेते आणि दुसरं टाकते. याच्यामध्ये खूप भाज्या आहे टाकलं की नंतर ते खूप लुळे होतात, म्हणून मी यामध्ये फक्त कांदा टाकलाय. कांदा कसा, आणि कांदा पण मी अगदी थोडाच टाकलाय, तुमच्या समोरच टाकलाय, पण थोडा टाकलाय कांदा, खूप जास्त कांदा मी टाकला नाही. आपण हे दुसरं यात टाकूया. आता हे कटलेट्स तळून झाले की मी तुम्हाला दाखवते. आपले पोहा कटलेट किती सुंदर तयार झालेले आहे ते बघा. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे पहा, अतिशय क्रंची आणि छान. आता गरम आहेत तर हे छानच लागतील. तर हे पोह्याचे कटलेट्स. आणि ही जी साधी चटणी आहे तर यात मी सांगितलं होतं काल तशीच केलेली आहे. हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरं, लसूण आणि फुटाण्याचं डाळ, काळं मीठ आणि साधं मीठ आणि कोथिंबीर, हे 5-6 आयटम घालून मी केलं. तवसा काकडीच्या व्हिडिओमध्ये मी या चटणीची रेसिपी टाकलेली आहे. बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहेत आपले हे कटलेट्स.
जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. मला कॉमेंट करा. एक तर हा पदार्थ लवकर झाला आणि तुम्हाला मी तेलातही दाखवते की किती हे त्याचा चुरा किती उतरला आहे हे बघा. आणि आपलं तेल वरती नितळ स्वच्छ आहे. आणि हे कटलेट्स बघा, अजिबात तेलकट नाही आहेत, अगदी व्यवस्थित असे हे कटलेट्स झालेले आहेत. तर माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझ्या व्हिडिओ कसे आहेत का, पुष्कळसे माझे डाएट व्हिडिओजच आहेत, पण हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल असा या सीझनसाठी म्हणून मी टाकला. धन्यवाद.